नमस्कार मित्रांनो, तर आजच्या आपल्या नवीन ब्लॉगवरती पुन्हा एकदा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण थल बीचला आलेलो आहोत आणि आज आपण फर्स्ट टाइम बैलगाडा शर्यतीला आलेलो आहोत. आपल्यासोबत विघ्नेश पण आहे. तर तुम्ही आजचा ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा, खूप मजा येणार आहे आजच्या ब्लॉगमध्ये. आणि आता बैल वगैरे इकडे आलेले आहेत, तर आता आपण पहिले बैल बघायला जाऊ कसे आहेत. आणि हा थल बीच आहे, खूप मस्त असा बीच आहे. मित्रांनो, इथं आपण आलोय तर इथं नाश्ता पण फ्री होता ना भावा, महेंद्र शेठ दलवी यांनी ठेवलेला आहे. एकदम फ्रीमध्ये सर्व नाश्ता आहे. तर आम्ही दोन डिश घेतलेले आहेत, तर आता आपण खाऊया आणि आपण शूट करायला. इकडे एक गाडी आलेली आहे. दादा, तुझ्या बैलांचं नाव काय? दा बायलांचं नाव काय?
हा चिमणा आणि हा औषा.
हा पहिला गुलाल मारत काय आज?
हो, बघू, शक्यता आहे.
मस्त असे दादाचे बैल आहेत. दा कुठून आलास?
मुरुड जंजिरा.
मुरुड जंजिरा. खूप लांबून दादा आले. दादाचे बैल बघा कसे आहेत, एकदम मस्त बैल आहेत आणि मोठे आहेत एकदम. तर आता आपण त्या साईडला जाऊया बघायला अजून कुठले कुठले बैल आलेले आहेत ते. तुला बैल बघा किती आलेले आहेत आणि खूप मोठी मोठी बैल आहेत ना भावा.
नुसती बैलच बैल. यो बघ, यो आणला इकडे बघ.
हा बघा कसला बैल आहे, एकदम मस्त असा.
अलिबागची परंपरा आहे.
मोठे मोठे बैल आहेत.
नाच बीच मार.
दादा, बैलाचं नाव काय? हा चिंटू बाबू. दादाचे बैल बघा खूप मस्त आहेत आणि मोठे आहेत एकदम बैल. तुम्हाला आता मी संपूर्ण बैल दाखवतो शर्यतीला किती आलेले आहेत ते. हे बघा, खूप मोठी मोठी बैल आहेत.
ही भारी आहे ती बैला दोन.
ही बैल थोडी मजबूत वाटतात. चल तिकडनं बघायला जाऊ चल.
हे कडक आहे.
मित्रांनो, मोठे मोठे बैल आहेत खूप.
इकडे आलं पण असतं.
पूर्ण हा आता बैलांमध्ये भरलेला आहे.
वासरू आहे.
हे बघा किती उंच बैल आहेत मित्रांनो. बघा खूप सारी बैल आहेत इथे आणि सर्व बैल एकदम खतरनाक आहेत. हा बैलांचे नाव काय तुमचे?
शिव आणि वीरू.
मस्त बैल आहेत एकदम. गाय तिकडे खूप मोठं मोठं बैल आहेत आणि सर्व बैल एकदम मोठीच आहेत. आणि आपण फर्स्ट टाइमच आलेलो आहेत कारण की आपल्याला
आता साईराजला वाटते की मी पण बैल गेलो, म्हणजे साईराजला इच्छा आली आता बैल घ्यावाची.
नाही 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 मित्रांनो, हा मस्ती करते, मी बैल वगैरे काय घेत नाही. आणि इकडे बैल बाबा खूप बेकार आहेत ना बाबा,
खतरनाक आहे ह्यो बघ असला. हो थोडा रागीट आहे, रागीट आहे हो.
खतरनाक रागीट आहे, रागीट आहे. पूर्ण हा थल बीच आता बैलांमध्ये भरलेला आहे. नंतर शर्यत चालू होणार ना तेव्हा खरी मजा येणार बघण्यासाठी. हे पण बैल बघा कसे आहेत, एकदम मस्त आहेत. हा काही कुठली गाडी आहे?
ही मुशेदची गाडी आहे.
हा बैलांची नावं काय तुमच्या?
बैलांचे नाव आहे एक बिरजा आणि एक आहे गुंडा.
बिरजा आणि गुंडा.
हो.
त्या बैलांचं तुमच्या काय वैशिष्ट्य काय तुम्ही सांगशील काय?
वैशिष्ट्य काय ना, जाईल तिथे नंबरला आहे, ते प्री क्वार्टरला दुसरा नंबर चालूच आहे का.
दुसरा नंबर चालूच आहे.
नवीन जोडी यंदाची आहे.
यंदाचीच जोडी आहे, एकदम मस्त जोडी आहे.
हो हो, कायम गुलालात आहे.
किती गुलाला मारली?
आणि हा मेहनतीचा माणूस आहे बघा, मासूम सय्यद ही मेहनत करतो, बारका छोटा पार.
हा कशी मा मेहनत चाललेली आहे तुमची मग?
एकदम जोरात सांग.
जोरात एकदम मेहनत चाललेली आहे. हा बैल पण बघा आता एकदम नवीनच बैल आहेत आणि मूर्ती लहान आणि कीर्ती महान तशी प्रगती आहे आता बैलांची. एकदम मस्त बैल आहेत. तर आता आपण पुढे जाऊया बघण्यासाठी. आता मला तरी वाटतं शर्यत चालू झालेली आहे, तर आता आपण शर्यत बघायला जाऊया. हा थल बीच पूर्ण आता बैलांमध्येच भरलेला आहे आणि आपण पण फर्स्ट टाइम आलेलो आहोत. आणि हा विघ्नेश कुठे गेलाय दिसत नाही मला. ते घोडागाडी शर्यत आहे. आता पहिला गट गेला, हा आपण त्या साईडला होता. तर हा आता आपण आता येतील तेव्हा आता आपण करू शूट, नक्की करू बाबा.
करू नक्की हो. आणि घोडा थोडा धावायला येतच नाही ना,
हा ते ऐकत नाही बाबा.
ऐकत नाही तुझ्यासारखे.
हा तुझ्यासारखे.
आता कुठली सामना आहे?
आता दुक्का घोडागाडी, दुक्का घोडागाडी एका घोडागाडी गेलेली आहे, रेषेवर फिरलेली आहे.
दुक्का घोडा गाडी. हा
आठ अकरा घोडा एक्के आहेत, एका घोडागाडी अकरा गेलेले आहेत, दुक्के पाच आहेत, पाच आहेत.
पाच आहे. मित्रांनो आता बैल सज्ज झालेले आहेत जाण्यासाठी आणि बैल पण खूप तापलेले आहेत बघा. मित्रांनो सर्व बैल आता तापलेले आहेत बघा. तो मागाशीन गेला तो गट क्रमांक पाहिला होता आणि आता हा गट क्रमांक दुसरा आहे. आता तो गट क्रमांक पहिला आहे तो आता परत रिटर्न येणार आहे, तेव्हा समजेल कोण विन झालेला आहे. इकडं मागाची गाडी आलेली आहे. मित्रांनो हा बघा बैल पिसरलेला आहे. हा बघा गट क्रमांक तिसरा. ती बैल बघा आता कसले आहेत.
हा बघा, हा गाडी चालवणारा बघा एकदम बारका असा मुलगा आहे. आता तो गाडी कशा प्रकारे हाकलणार आहे ते आता आपण बघणारच आहोत. मूर्ती लहान आणि कीर्ती महान. मित्रांनो, आता इकडनं बैल येणार आहेत आणि हे पण आता गट तिसरा आहे तो सुटणार आहे. आता इकडची बैल सुटणार आहेत. मित्रांनो बघा, खूप बेकार सीन आहे. बैल कुठे पण घुसत आहेत, कोणाच्या अंगावर पण जाऊ शकतात. हे रिस्की काम आहे सर्व. bailgada sharyat म्हटलं की खायची कामं नाही. सर आता आपण ऊसाचा रस प्यायला आलेलो आहोत आणि बैलांच्या शर्यत बघायला भीतीच वाटते. फर्स्ट टाइमच आपण आलेलो आहोत. तर हे बघा, आता परत तिकडनं चाललेले आहे.
तुम्हाला अकरा गाड्या आहेत. प्रत्येक बैल मालकाने आपापले बैल घट्ट करून ठेवा. पुढे ठेव. उभे आहेत त्यांनी आपापले बैल घट्ट करून ठेवा. घाई करू नका. गाडी उद्या क्वार्टर फायनल आल्याशिवाय क्रमांक सेमी फायनल उभा आहे. पद्माकर वायकर, रामचंद्र वात्रे, फैरोज घरटे, विश्वास वाट, नरेंद्र भगत, मोहन म्हात्रे, सुधाकर पाटील, पार्थ पारे, जितेश देवेकर, खासदार तटकरे, संदेश महाडिक अशा अकरा गाड्या आहेत.
आता सेमीफायनल झालेली आहे आणि आता लास्टची फायनल आहे. फायनल तुम्ही बघा, खूप मजा येणार आहे. आणि आता बैल पण खूप मोठी मोठी आहेत आणि बैल ऐकत नाही, तर तुम्ही नक्की बघा आता फायनल. आता आपल्या फायनलच्या गाड्या चाललेल्या आहेत आणि फायनलचे बैल बघा एकदम एकदम तगडी आहेत आणि खूप असे तापलेले बैल आहेत, एकदम खतरनाक बैल आहेत. आता फायनलची बैल सर्व इथे येतील. यांचा पण बैल खूप तापलेला आहे.
ग्रुप क्रमांक फायनल विराट नंदकुमार पाटील, सूर्या उषा ग्रुप कारले, प्रथम दर्शक सुरू आहे.
हा मित्रांनो, फायनलचा सामना, फायनलचा सामना आता येणार, खतरनाक मजा. मित्रांनो भीती पण खूप वाटत आहे कारण अंगावर येऊ शकतात. नाद एकच एकच एकच. मित्रांनो आता बघूया तिकडनं कोण जिंकून येणार आहे. आता सर मजा येणार आहे मित्रांनो, शेवटपर्यंत नक्की बघा कोण जिंकतोय तो बघण्यासाठी.
खतम झालाय बाजार.
मित्रांनो ही बघा एंड लाईन आणि आता कोण येतोय बघूया आणि कोण विनर होतोय. तर आता येणार आहे आता थोड्या वेळात, दोन मिनिटात. मित्रांनो त्या क्षणाची वाट पाहत होतो, आता फायनलची शर्यत इकडून आलेली आहे, बघा आता तुम्ही.
ही बघा मागाची गाडी, तिचा पहिला नंबर आलेला. आणि बैल पण बघा किती मस्त आहेत. बघा तुमच्या बैलांबद्दल काय तुम्ही बोलणार, काय नंबर आला तर?
काय सांगू, रोज पहिला नंबर येत, आता काय सांगणार त्यांना.
हा, तर किती गुलाला मारलेला आतापर्यंत?
अरे हा काहीतरी चौदावा का पंधरावा आहे.
पंधरावा. आणि काकांनी मला थंडा दिलेला आहे पिण्यासाठी. आणि बैल खूप मस्त आहेत मित्रांनो, बघा रोज गुलाल मारतात बोलत होते काका. आणि आताच फायनल झालेली, तिथे कोणाचा नंबर आलेला आहे ते पण आता आपण बघायला जाऊया. आणि ही एक जोडी विन झालेली मागाची. दादा तुझ्या बैलांचा काय सांगशील?
मी ना तो मालक तिकडे आहे.
कोण मालक? अगं तुमच्या बैलांचं काय सांगणार? तुमच्या बैलांची नावं काय मेन ते सांगा.
ह्या बैलाचं नाव राजा आणि त्या बैलाचं नाव सॉरी ह्या ह्याचा पाखरे त्याचा राजा.
हा, तर आधी किती गुलाला मारलेले आहेत?
हा सलग आपला बारावा गुलाल आहे.
बारा बारावा. आणि आता काय तुम्हाला कसं वाटतंय, म्हणजे तुम्ही गुलाल जिंकलेला आहेत तर?
ना आम्ही आम्ही नेहमी आनंदीच असतो.
हा
बैल नंबरला आले आणि ना आले तरी आनंद असणार, कारण बैल पळणारे असतात.
हा,
आपण फक्त काय त्यांची मेहनत करायची असते. आणि ह्या वर्षी बैलांनी आम्ही बारा शर्यती हाकलल्या आणि बाराच्या बारा ठिकाणी आम्हाला गुलाल मिळाला.
गुलाल मिळाला.
आम्ही खूप समाधानी आहोत ह्या वर्षाच्या प्रॉपर.
हा, सांगण्याबद्दल धन्यवाद. आणि काकांचे बैल पण बघा किती काही गाडी आहे ती कोणाची आहे?
अमित नाईक, अलिबाग मुरुड चनेरा विभागाचे अध्यक्ष, विधानसभा अध्यक्ष त्यांची.
हा, अध्यक्ष त्यांची गाडी आहे. बघा या गाडीचा चौथा नंबर आलेला आहे. ही पण गाडी मस्त आहे मित्रांनो. लास्ट फायनल झाली आणि तिच्यामध्ये पहिला नंबर आलेला ती गाडी तुम्हाला दाखवतो बघा. ही बघा ती गाडी. हा, तुम्ही काय सांगणार, नंबर आलाय तर आता?
कुठून आले आता?
नंबर सर्वप्रथम अं, त्यांचा हे अभिनंदन.
हा हा
आम्ही ऐकून होतो का यांची कमानीची गाडी एकदम टॉपची आहे.
हा.
मग आता आताचा मुलगा
आणि आपण तुम्ही बघण्यासाठी कुठून आलात?
भिवंडीवरून
भिवंडीवरून आलात. तर कसं वाटलं तुम्ही आले तर इकडं बघायला?
बरं, एकदम म्हणजे आ- आल्यासारखा आम्हाला म्हणजे आनंद झाला.
आनंद भेटला. हा,
हा.
फायनलची गाडी एकदम खतरनाकच आहे बघा.
आनंद झाला आहे, कारण का बरेच वर्ष, तीन चार वर्ष आमची गाडी आली इथे नंबरात, पण एक नंबरात आली नव्हती. विशेषतः आमदारांच्या वाढदिवसाला गाडी पहिली यावी आमची इच्छा होती, ती आज आमच्या सुंदरा छब्यानी आणि आमच्या ड्रायव्हरनी पूर्ण केली आमची, त्यामुळे खूप आनंद झाला आज. आणि ती पण खूप अंतरात आपली गाडी आली, निर्विवाद पहिली आली, त्याचा खूप आनंद आहे.
हो, अंतरात होते. तर यापुढे सुद्धा असेच तुमची नम्रात गाडी होई, आपल्या चॅनलकडून शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद.
ना देखत
बैलगाडी.
bailgada sharyat.
मित्रांनो, तर आता आपण घरी चाललेलो आहोत आणि आपली गाडी पण जाम लांब लावलेली आहे. तर आता आपण लवकर जाऊया आणि तुम्हाला bailgada sharyat कशी वाटली नक्की सांगा.
नक्की सांगा.
आणि नाद एकच bailgada sharyat.
bailgada sharyat.
तुम्हाला व्हिडिओ तर, तर सबस्क्राईब करा.
आणि चॅनलवर नवीन आला आला असाल तर सबस्क्राईब करा, फॉलो करा, शेअर करा.
चला बाय बाय.
bailgada sharyat.